बुडबुड घागरी. एका जंगलामध्ये माकड, उंदीर आणि मांजर हे खूप छान मित्र होते. हे तिघेही खूप खेळत असताना त्यांना जोरदार भूक लागली, म्हणून त्यांनी खीर बनवण्याचा बेत आखला. खिरीसाठी काय साहित्य आणायचं हे ते ठरवू लागले. मांजर बोलली, मी दूध घेऊन येते. माकड बोलले, मी पातेले घेऊन येतो. आणि उंदराने साखर आणि तांदूळ घेऊन आला. त्यांनी सर्व सामान आणले, चूल पेटवली, त्यांनी दूध टाकलं, साखर टाकली आणि तांदूळ पण टाकले आणि छानपैकी खीर तयार झाली. खिरीचे वास इतका छान येत होता की ती आत्ताच खाऊन टाकावी असे उंदराला वाटले. माकडाला पण खूप भूक लागली होती, पण बोलू लागला, चला खीर खाऊया. पण खीर गरम होती म्हणून मांजरीने खेळायला जायचं नाटक केलं, पण मांजरीला सर्व खीर एकटीलाच खायची होती, म्हणून ती बोलू बोलली, आता खीर खाल्ली तर आपली तोंड भाजतील, म्हणून आपण थोडा वेळ खीर थंड होण्याची वाट पाहूया. खीर थंड होईपर्यंत ते तिघे खेळण्यासाठी गेले. पण इथे खीर ठेवली तर कुणीतरी खाईल, म्हणून मी खीर जवळ थांबते, तुम्ही जाऊन या, मग आपण खीर खाऊ. मांजरीला खिरीच्या वासाने जास्तच भूक लागत होती, म्हणून तिने थोडीशी खीर चाखून पाहिली. असं करता करता तिने सर्व खीर संपवली आणि पातेले झाकून मांजर एका झाडाखाली जाऊन झोपले. माकड आणि उंदीर खेळून परत आले तर पातेले उघडून पाहिले, पण त्या खीर नव्हती. माकड जोरात ओरडले, पातेल्यात ती खीर नाही आहे? ते तिघे पण ओरडायला लागतात, पातेल्यामध्ये खीर नसते, आमची खीर कुणी खाल्ली? असं मांजर बोलून रडायला लागते. माकड आणि उंदराने मांजरीला विचारले, तू पातेज पातेल्याजवळ होतीस, तुला कुणाचा आवाज नाही आला? अरे, मला गाढ झोप लागली होती. माकडाला आणि उंदराला तिच्यावर संशय आला. ते बोलले की तूच खीर खाल्ली आणि आता खोटे बोलली. आपण चांगले मित्र आहोत, मी कशी खीर खाईन? नाही, मी नाही खीर खाल्ली. माकडाने एक पातेले आणले आणि तो बोलला, खीर कुणी खाल्ली आहे हे माक मडकंच सांगेल. त्यांनी ते मडकं पाण्यात उलटं ठेवलं आणि त्या घागरीवर एका एकाने उभं राहून बोलायचे, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. ज्याने खीर खाल्ली असेल तो पाण्यात बुडेल.
सर्व नदीवर गेले आणि पहिल्यांदा माकड घागरीवर चढले आणि बोलले, हुप हुप माकड, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. उंदराची पाळी येते. तो घागरवर चढतो आणि बोलतो, चिव चिव, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर बुडाली नाही. उंदीर पण खरं बोलत होता. मग आली मांजर. ती घाबरत घागरीवर उभी राहिली. म्याव म्याव, मी आहे मांजर, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि मांजर अशी बोलताच घागर बुडायला लागली. मांजर घाबरली आणि मी ओ ती ओरडते, मी खीर खाल्ली, मला वाचवा, मी खीर खाल्ली, मला माफ करा, असं ओरडत राहते. ती पाण्यामध्ये बुडून जाते. ती पाण्यामध्ये बुडताना उंदीर आणि माकड बघत होते. मांजर पाण्यात बुडाली. आणि म्हणून मित्रांशी कधीही खोटं बोलू नये. असं केल्याने पश्चाताप होतो. मित्रांशी खरं बोलावं. Thank you. कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.